हा बघा बघा, आम्ही इथे खामगावला इथे स्वामी समर्थांचा मठ आहे, तिथे बहीण आम्हाला घेऊन आलेली आहे.
नाही, हातपाय धुवायचं तर आहे आणि प्यायचं पण आहे.
हे बघा, हे बघा
ते इकडचं पाय धुवायचंय.
आहे तिथे आहे. इथे आम्ही आता चपला काढायला आलोय. आम्ही आता चपला काढतोय आमच्या. इथे पाणी पिण्याची सोय आहे. हे बघा किती सुंदर आहे.
हे बघ गुलाब पण
खारुताईचा आवाज येतोय. आत्ताच एक खारुताई दिसलेली आम्हाला. हे बघा,
एवढ्या छोट्याशा झाडाला जांभळं पण आलं.
मंदिरात जर नसेल हे परमिशन व्हिडिओ काढायची तर म्हणून मी तुम्हाला हे आत्ताच दाखवते, इथेच दाखवते. हा तो मठ आहे स्वामी समर्थांचा खामगावला. हे बघा,
ते झाड कुठेही लागते ना.
हे बघा, हे बघा केवढा मोठा कासव आहे इथे. हे बघा, हे यज्ञ मंडप आहे, इथे यज्ञ केले जातात. हे बघा ह्या साईडला तिथे स्वामी समर्थांचा फोटो आहे, इथे आहे. हे बघा, चला आता मी पण जाते. हे बघा केवढा मोठा कासव आहे इथे. हे बघा, त्यांचा फोटो. हा बघा किती मस्त छोटे छोटेशी फुलं आलेत बघा ह्या झाडाला, लाल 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 लाल. हे
त्या ना अशा कप ओला कपडा केला त्यात ठेवलं की ते फुलतात फुलतात.
हे बघा किती सुंदर आहे.
हो हो, मग मी ठेवत
हम्म,
इकडे शेवंतीचे जाऊ देतात ना का इथं रात्री फिरायला तू जेवढं विधू त्यांना दाखवशील ना भीत भीत तर तेवढं हे करणार का काढायचं.
जाऊ देतात का इथे?
हे रात्री इथं येतात ना लोक फिरायला.
गार्डन आहे ना हे.
हे छोटंसं गार्डन आहे.
इथे आहे. हम्म. घर बांधलेलं आहे. हम्म.
हम्म, बघा हा बगीचा आहे
इथून रस्ता आहे का आपल्याला जायला?
छोटंसं.
नाही का? हा गेट आहे का?
हे बघा इथे कशी झाड आहेत बघा, गार्डन पूर्ण शेवंतीची झाड आहेत.
सगळी शेवंतीची फुलं
हे बघा, उभी राहते ना त्या साईडला, म्हणजे मग हा तू असं इथून काढ, मी फोटो काढते.
तू आज जा इथून इले काढ. हा इथून काढते मी, दे पकड असं.
हा हे बघा किती मस्त ही फुलं आहेत.
ऊन बघ कसं येते तो. हे खामगावचं स्वामी समर्थांचं मठ आहे. या मठामध्ये बघा किती फुलं सुंदर आहेत, कशी उभी राहिले बघा फोटो काढायला.
फोटो काढू का आता?
हम्म, आता फोटो काढ.
मग ह्या कळ्या पण घे, उलट कळ्या मस्त.
हा कड्याच ना, कड्याच घेऊन राहिली मी तुला ना घेऊन.
हे ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ कळ्या, ह्या बघ. कशात घेते? पिशवी नाही का?
फांदी पकड, मला फांदी पण पाहिजे, फांदी लागते.
एवढीशी फांदी थोडी लावून लागणार आहे.
हा, अशी जाडी घे ग.
लागते लागते, फांदी जाडी घे, एवढी बारकी नाही लागणार इथे.
जाड घे ना. हम्म. ही नको घेऊ विदू, ही टाकते.
असू दे असू दे, नको नको असू दे, मला माहिती आहे ना लागते.
हो का?
तुझा पदर
चालू आहे ना मोबाईल. करू का बंद आता?
तो बंद. आता आम्ही स्वामी समर्थांच्या मठात गेलेलो, तिथे आम्हाला हे <coughs> खरंच होतं म्हणून मी ती फुलं तोडून आणलेली आहे. आता मी ह्याचा गजरा बनवते. हे बघा, दिसतायत का? हे बघा. आणि फांद्या पण आणल्या आहेत, खुर्चीवर ठेवल्यात ना, त्या फांद्या मी ठाण्याला घेऊन जाणार आहे लावायला. फांद्या नाही आणि रोपं पण मिळाले छोटे छोटे, ते वेल असतो ना ह्याचा, तर ते ते मी आता तिथे ठाण्याला लावणार आहे गॅलरीमध्ये माझ्या.